रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण हरिपाठातील सत्तावीसवा अभंग याचा शब्दशः अर्थ आणि चिंतन बघणार आहोत. या अभंगामध्ये नामस्मरणाची महती, संसाराची क्षणभंगुरता, atmajnan आणि सद्गुणांचे आचरण याविषयी आपण या अभंगामध्ये चर्चा करणार आहोत, चिंतन करणार आहोत. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की सहाही शास्त्रांनी म्हणजेच न्याय, वैशेषिक, सांख्य, योग, पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा पूर्णपणे विचार करून हे सिद्ध केले आहे की जीवनातील सर्व सुख गोडी म्हणजे अंतिम सुखाचा गोडवा, माधुर्य केवळ हरीच्या नामात आहे. नाम हेच अंतिम तत्वज्ञान आहे. हे तत्व स्वीकारून तू अर्धगडी म्हणजे काय, तर फार कमी वेळ, अंदाजे बारा मिनिटे देखील तू रिकामा राहू नको. म्हणजेच नामा नामस्मरणाशिवाय निष्क्रिय किंवा व्यर्थ राहू नको. मनुष्य जन्मातील प्रत्येक क्षण अत्यंत मौल्यवान आहे, तो नामात घालवला पाहिजे. संत ज्ञानेश्वर माऊली पुढच्या चरणामध्ये सांगतात, लटिका हा व्यवहार, लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एरझार हरिविन. देह, प्रपंच आणि त्यातील व्यवहार सर्व लटिका म्हणजे खोटा, क्षणभंगूर, मायामय आहे. हा संसार केवळ एक आभास आहे. जर तू हरिनामाचा त्याग करून या खोट्या संसाराच्या मोहात गुंतून राहिलास तर तुझी एरझार हरिविन म्हणजे जन्म मृत्यूची अखंड फेरी वाया म्हणजेच व्यर्थ जाईल. नामस्मरणाशिवाय या भवसागरातून मुक्ती नाही. ही जाणीव साधकाला वैराग्याकडे नेते. यापुढे माऊली म्हणतात, नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे. हरिनाम मंत्रांच्या जपात इतकी शक्ती आहे की त्याने साधकाच्या कोटी म्हणजे अनंत जन्मातील पापांचा नाश होतो. नामस्मरण हे तत्काल पाप नष्ट करणारे साधन आहे. नामस्मरणाची ही शक्ती जाणून तू जर रामकृष्णी संकल्प धरुणी राहे म्हणजे रामकृष्ण गोविंद या नामाचे चिंतन करण्याचा दृढ निश्चय आपल्या मनाशी कायम ठेव. नामावरची निष्ठा कधीही ढळू देऊ नकोस.
आणि पुढच्या चौथ्या चरणामध्ये atmajnan आणि इंद्रिय निग्रह याबद्दल सांगताना माऊली म्हणतात, निज वृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. हा अभंग केवळ भक्तीच नव्हे तर ज्ञानमार्गाची जोड आहे. निज वृत्ती हे काढी म्हणजे साधनेने स्वतःचे स्वतःचे आत्म्याचे मूळ स्वरूप, मी देह नाही तर आत्मा आहे हे जाणणे. या आत्मज्ञानाने सर्व माया तोडी म्हणजे सर्व मोहाचे जाळे आणि बंधने तोडून टाक. इंद्रियांच्या विषयांमध्ये किंवा सुखामध्ये लपू नको, गुंतून राहू नकोस. विषयांची आसक्ती सोडून आत्मस्वरूपात स्थिर होणे हीच खरी साधना आहे. यानंतर माऊली सद्गुणांचे आचरण कसे करावे, का करावे त्याबद्दलचं ज्ञान आपल्याला या ठिकाणी पाचव्या चरणामध्ये सांगतात. तीर्थी व्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. केवळ नामस्मरण पुरेसे नाही तर जीवनात सद्गुणांचे आचरणही महत्वाचे आहे. तीर्थयात्रा आणि व्रते करताना त्या कर्मकांडात न अडकता त्यामागे भावधरी म्हणजे शुद्ध हेतू आणि निष्ठा ठेव. तसेच नेहमी दया आणि करुणा बाळग. जेथे शांती आणि दया असते तिथेच देव वस्तीला असतो. म्हणून तो आपल्या हृदयात शांती दया ठेवून पाहुना करी हरी, पाहुना हरी करी, श्री हरीला पाहुना करून कायमचे स्थान दे. यानंतर सहाव्या चरणामध्ये माऊली सांगतात, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. माऊली सांगतात की माझा हा उपदेश आणि अनुभव ज्ञानदेवाप्रमाण ज्ञान ज्ञानेश्वरांना सत्य आणि स्वीकार्य आहे. हे माझे वैयक्तिक मत नाही. हे ज्ञान मला निवृत्ती देवी ज्ञान माझे सद्गुरू निवृत्तीनाथ यांच्या कृपेने प्राप्त झाले आहे. हा हरिपाठ काय आहे तर तो समाधी संजीवन आहे. संजीवन म्हणजे काय तर मृत देहाला जिवंत करणारे मृत्युंजय. हा हरिपाठ म्हणजे जिवंत करण्याची औषधी आहे. समाधी नामस्मरण केल्याने साधकाला सहज समाधीची अवस्था प्राप्त होते आणि त्याच्या आत्मिक जीवनाचे पुनरुज्जीवन होते. सांगायचं झालं तर हा हरिपाठ नामस्मरणाने सहज समाधी देणारा, आत्मिक जीवन देणारा अंतिम ग्रंथ आहे. तर आज हा जो अभंग आहे हरिपाठातील अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत अंतिम ध्येय सांगणारा अभंग आपण चिंतनासाठी घेतला होता. माऊलींनी या एकाच अभंगात भक्ती, ज्ञान, कर्म या तिन्ही मार्गांचा सुंदर समन्वय या ठिकाणी साधलेला आहे. या अभंगामध्ये आपल्याला भरपूर काही असं शिकायला मिळतं, जे शिकल्यानंतर आपण जर ते आपल्या आयुष्यात आत्मसात जरी केलं, थोडंफार जरी पालन करण्याचा प्रयत्न केला तर आपलं जीवन सार्थकी आहे. रामकृष्ण हरी.